जय शिवराय. आज प्रतिशोध पूर्ण करतोच. तो शिवाजी भोसले समजतो काय स्वतःला? घोड्याला टाच मारत भीमाजी क्रोधाने ओरडला. भीमाजीसोबत त्याचे स्वतःचे 50 सैनिक होते. त्याच्या बाजूच्या घोड्यावर बाळाजी हैबतराव बसला होता. 2000ची सैन्य तुकडी घेऊन दोघे सुभानमंगळ किल्ल्याच्या दिशेने निघाले होते. भीमाजी, सुभानमंगळला आधी वेढा देऊ, हैबतराव म्हणाला. वेढा देण्याची आवश्यकता भासणार नाही बाळाजी राजे. हैबतराव, मी सांगितले ना, मी लहानाचा मोठा शिरवळच्याच मुलखात झालोय. हा परिसर जाणून आहे. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. थेट आक्रमण केले तरी किल्ला हातात येईल. फारशी कुमक नाहीये किल्ल्यावर. हा, शिवाजीला हल्ल्याची माहिती मिळताच तो पुरंदरवरून एखादी तुकडी पाठवू शकतो, पण काळजी नसावी. त्याआधी आपण किल्ला हातात घेतलेला असेल. भीमाजी म्हणाला. तुमच्या विचारांशी मी सहमत आहे, हैबतराव म्हणाला. हैबतरावाने एक तिरपी नजर भीमाजीवर टाकली आणि कुत्सितपणे स्वतःशीच हसला. मनोमन म्हणाला, या युद्धात योग्य वेळ बघून मी तुझी हत्या करेन भीमाजी. माझा पराभव करणारा माझा मित्र असा कसा असू शकतो? हैबतरावाला अजून तुम्ही ओळखले नाही भीमाजी देशपांडे. माझ्या भुजांमध्ये जितकी ताकद आहे तितकीच मस्तिष्कात कूटनीती भरलेली आहे. भीमाजीचा आणि हैबतरावाचा घोडा संथ गतीने सुभानमंगळाच्या दिशेने मार्गक्रमण करत होता. भीमाजीने पाठीवर ढाल लटकवलेली नव्हती. कमरेच्या दोन्ही बाजूला दोन तलवारी म्यानेत बंद होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर समाधान झळकत होते. युद्ध लढण्याआधी जिंकल्याचे भाव त्यांच्या चेहऱ्यावर प्रकटले होते. उजव्या हाताच्या मधल्या बोटाला वाकवून त्यांनी मिशांचा गिरदार आकडा ओठांवरून बाजूला सारला. मिशांमुळे लपलेले ओठ क्षणभर दिसले. त्या ओठांवर स्मित झळकत होते. त्यांच्या ओठांवरचे स्मित तसेच लपले होते, जसे त्यांनी त्यांची ओळख लपवली होती. फतेहखानचा विश्वास संपादन करून शिवाजी राजांच्या रणनीतीनुसार ते सुभानमंगळ किल्ल्यावर आक्रमण करत होते. भीमाजीची दृष्टी आता सुभानमंगळाच्या बुरुजावर खिळली होती, परंतु डोळे थिजून त्यांच्या भूतकाळाचे स्मरण होत होते. फतेहखानला सुभानमंगळ किल्ल्यावर आक्रमण करणे किती आवश्यक आहे हे पटवून दिल्याचा प्रसंग त्यांच्या डोळ्यांसमोरून आपसूक साकार होत होता. सुभानमंगळावर निघण्याच्या 2 दिवस आधीचा प्रसंग. 4 दिवसात पुरंदर व 2000 फौजे फक्त 2 सरदारांसह पाठवून किल्ला ताब्यात घ्यावा आणि शिवाजीला कैद करावे अशी रणनीती ठरली होती. दिवसाच्या मध्यसमयी छावणीत मोजके सरदार एकत्र येऊन फतेहखानसोबत सलाहसमत करत होते. भीमाजी, तुम्ही पहिला मोर्चा लढवावा, फतेहखान म्हणाला. वा, मला बळीचा बकरा बनवण्याचा विचार दिसतोय फतेहखानचा, पण किती मूर्ख माणूस आहे हा. शिवाजी राजांनी आधीच याला बकरा बनवला आहे.
भीमाजी मनात म्हणाला. शिवाजी राजांनी पुरंदरवर एक अफवा पसरवली होती की 8 दिवसांत शिरवळला शहाजी राजांची हितचिंतक असलेल्या एका सरदाराची सेना दक्षिणेतून येणार आहे. ती शिरवळला थांबणार आणि जेव्हा फतेखानचा पुरंदरवर आक्रमण करणार तेव्हा ती सेना मागून फतेखानच्या सैन्यावर आक्रमण करणार. शिवाजी राजांनी जाणून बुजून पसरलेली ही अफवा रणनीती फतेखानच्या हिरांपर्यंत पोहोचलेली होती. त्याने ती फतेखानच्या कानावर टाकली होती. म्हणून फतेखान 4 दिवसांत आक्रमण करून विजय मिळवण्याच्या बेतात होता. तसेच फतेखानला त्याच्या हेराकडून खबर मिळण्याआधी शिवाजीराजांनी नायकांपर्यंत खरी रणनीती पोहोचवली होती. फतेखानच्या फौजेचे विभाजन करायचे होते. यासाठी त्याच्या सैन्याला सुभानमंगळ आणि शिरवळमध्ये गुंतवायचे ठरले होते. फक्त हे आता फतेखानला पटवून द्यायचे होते आणि यासाठीच नाईक त्याच्या सैन्यात सामील झाले होते. हुजूर, सुभानमंगळवर शिवाजीच्या मदतीला सैन्य येणार असल्याची खबर प्रातःकाळीच आपल्याला प्राप्त झाली आहे असे तुम्ही म्हणता, तर मी एक सुचवू इच्छितो. बघा, शेवटी तुम्ही ठरवा. भीमाजी म्हणाला. बोला. फतेखान म्हणाला, मराठे चिवट आहेत. ते 1-2 दिवसांत हार पत्करणार नाही आणि तितक्यात जर वेगानं त्यांच्या मदतीला येणारं सैन्य पोचलं तर? म्हणून त्यासाठी आपण आधीच सुभान मंगळवर आक्रमण करून तो किल्ला ताब्यात घेऊ. तिथं 2000 कुमक तैनात ठेवू. मदतीसाठी येणाऱ्या सैन्याला तिथंच संपवता येईल आणि तुम्ही पुरंदरवर 3 दिवसांच्या आत विजय मिळवू शकता. फतेखानने चमकून पाहिले. सगळ्या सरदारांना भीमाजीची ही रणनीती पसनी पडली. सगळ्यांनी एक स्वरात सहमती दिली. तुमची सूचना योग्य आहे भीमाजी, फतेखान प्रसन्न होऊन म्हणाला. फतेखानने भीमाजीवर जितका प्रसन्न होत होता तितकाच हैबतराव भीमाजीचा द्वेष करत होता. फतेखानच्या मनात भीमाजीचे उंचावणारे स्थान त्याच्या पसनी पडत नव्हते. आणखी एक, मला सुभान मंगळवरच जाण्यास अनुमती द्यावी. माझं बालपण या परिसरात गेलं आहे. किल्ल्यावर चढाई करण्याच्या वाटा आम्हाला चांगल्याच ज्ञात आहेत. भीमाजी म्हणाले, ठीक आहे, तुम्ही सुभान मंगळवर जा. तुमच्यासोबत हैबतराव आणि फाजलशाही येतील. सोबत 2000ची कुमक घ्या. तुम्ही जिकडं किल्ला ताब्यात घेतल्याचा संदेश पाठवा. मग आम्ही पुरंदरवर आक्रमण करू. शेवटी राजांच्या मनाप्रमाणे त्यांच्या शत्रूने रणनीती ठरवली होती. भीमाजी सुभान मंगळवर पोहोचला होता. किल्ल्याच्या टोकावर फडकणारे भगवे निशाण वाऱ्याच्या तालावर हेलकावे घेत होते. किल्ल्यावर फारशी शिबंदी नव्हती. ती कदाचित मुद्दाम कमी ठेवली असावी. हैबतरावाला मात्र तसेच जाणवले नाही. किल्ल्यावरून जय भवानी नामाचा उद्घोष मात्र मोठा होता. कदाचित त्या मोजक्या सैन्याने ध्वनी प्रसारणाच्या अनोख्या पद्धतीचा अवलंब केला असावा. त्यांचा आवाज घुमत होता. त्यावरून किल्ल्यावर बंदोबस्त मोठा असल्याचा भ्रम हैबतरावाला झाला होता. भीमाजीराव, किल्ल्यावर कुमक जास्त नाही म्हणता, पण आम्हाला तर तसं वाटत नाही. माझ्या मते आपल्याला चांगलीच झुंज द्यावी लागेल. तुम्ही सुरू करा आक्रमण आणि किल्ला ताब्यात घ्या. व्हा पुढे.
हैबतरावाने भीमाजीला आदेश दिला. भीमाजीने म्यानातून तलवार उपसली. एरवी हेर म्हणून कर्तव्य बजावणारे नाईक आज सरदार म्हणून त्यांच्या आयुष्यातील पहिल्या युद्धासाठी रणांगणात उतरणार होते. हे युद्ध स्वराज्याचे पहिलेच युद्ध होते आणि या युद्धात नाईक स्वराज्याला जिंकण्यासाठी स्वराज्याच्या विरुद्ध लढत होते. नाईक त्यांचे पथक सज्ज होते. धूर्तपणात कटकारस्थानात किती अग्रेसर असू देत मुघल आणि विजापुरी दरबार, त्यांच्यावर मात करण्यासाठी शिवाजी राजांनी बहिर्जी पथकाची निर्मिती केली होती. ते पथक म्हणजे यशाची खात्री होती आणि आज त्याचे पुनर्निरीक्षण होते. भीमाजीच्या मागे विजापुरी सैन्य धावत किल्ल्यावर चढाई करणार होते. इतक्यात किल्ल्यावरून मोठमोठ्या शिळ्या कोसळून जमिनीवर सैनिकांच्या अंगावर पडल्या. बरेच ठेचले गेले, काही जखमी झाले, काहींचे हातपाय मोडले गेले. किल्ल्यावर धनुष्य तीरांचा मारा झाला, त्यात काही सैनिक घायाळ झाले, रक्तबंबाळ होऊन निव्वळ जमिनीवर पडले. हैबतराव पुरता गोंधळला होता. तो भीमाजीजवळ आला. काय भीमाजीराव, युद्ध लढण्याआधीच आपल्या सैन्याचं मोठं नुकसान झाले आहे. तुम्ही तर म्हणाला होता की किल्ल्यावर मोजकी कुमक आहे आणि ही काय काळजी नसावी, किल्ला आपणच घेऊ. भीमाजी म्हणाले. नुसतं बोलण्याने काही होत नाही भीमाजीराव. फुकटासारखं बोलून तुम्ही फक्त फतेखान साहेबांची मर्जी संपादन करू शकता. तुमच्या ताकदीच्या जोरावर तुम्ही लढाई करू शकता, पण युद्ध जिंकण्यासाठी कुशाग्र बुद्धी हवी, ही तुमच्याकडे नाही. मला तर वाटतं फतेखान साहेबांनी उगाच तुम्हाला नेतृत्व दिले. हैबतराव चरफडत बोलत होता. संयम ठेवा हैबतराव. आदिलशाही सैन्य कुठं आणि शिवाजी महाराजांचे मावळे कुठं, ही काय सामर्थ्याची तुलना आहे? आणि जो पक्ष युद्ध सुरू करतो तो जिंकतो असे नाही ना हैबतराव, जो युद्ध संपवतो तो जिंकतो. भीमाजी शांतपणे म्हणाला. हेच तुम्हाला सांगतोय, मराठ्यांनी आपले 200 सैनिक युद्ध होण्यापूर्वीच संपवले. आता कळलं तुम्हाला युद्धनीती नीट ठाऊक नाही, म्हणून तुम्हाला शिवाजीनं पुरंदरचा किल्लेदार बनवला नाही. तुम्ही व्हा माग, तुम्ही आता या युद्धात सहभागी व्हायचं नाही. मी जिंकून दाखवतो किल्ला. फतेखान साहेबांना काय उत्तर द्यायचं ते मी देईन. हैबतराव चौताळत पुढे सरसावला. त्याने पांढऱ्या शुभ्र घोड्याला टाच मारली. सैन्याच्या आक्रमणाचा इशारा देत लागला. सैन्य आता किल्ल्यावर चढून जात होते. भीमाजी त्यांच्या तुकडीसोबत जागच्या जागी थांबला होता. हैबतरावच्या मागे जाणाऱ्या सैन्याकडे भीमाजीने संत नजरेने पाहत राहिला. त्याची मुद्रा प्रसन्न होती. जा मूर्खा, मला बुद्धी नाही म्हणत होतास, पण तुमची सगळ्यांची बुद्धी कधीच कैद झाली आहे हे सुद्धा तुम्हाला कळलं नाही. भीमाजीने हळूच त्यांच्या तुकडीतील सैनिकांवर नजर टाकली. सगळ्यांच्या चेहऱ्यावर प्रसन्नता होती. भीमाजीने मान हलवून त्यांचा अजून संयम बाळगण्याचा इशारा केला. म्यानातून दुसरी तलवार काढली. तिरकस दृष्टी किल्ल्याच्या टोकावरील तटबंदीवर टाकली. तिथे एक सैनिक योजनेनुसार भीमाजींवर भिंगाने दृष्टी ठेवून होता. त्याच्याकडे पाहून भीमाजींनी दोन्ही तलवारींचे एकमेकांवर घर्षण केले. तो त्या सैनिकासाठी इशारा होता. तो सैनिक पटकन तटबंदीवरून बाजूला झाला.
ही सगळी योजना राजांकडून किल्लेदाराला आधीच पोहोचवली होती. फतेखानच्या गोटातील एक सरदार काय इशारा करेल आणि केव्हा करेल हे सुद्धा आधीच ठरले होते. आता या योजनेची अंमलबजावणी करण्यास सुरुवात झाली होती. पुढे सरसावलेल्या हैबतरावाच्या घोड्याच्या टापा आता जागच्या जागी थांबल्या. हैबतरावाने घोड्याचा लगाम खेचला होता, कारण समोरून सुभान मंगळाचा किल्लेदार शस्त्र खाली टाकून येताना त्याला दिसला होता. किल्लेदाराने किल्ला हैबतरावाच्या स्वाधीन केला आणि तो मोजक्या सैनिकांसोबत किल्ल्यावरून उतरून जाऊ लागला. हैबतरावाच्या आता लक्षात आले की सुभान मंगळ किल्ल्यावर शिवाजीचे फक्त 50 सैनिक होते. तेव्हा स्मित करत भीमाजी हैबतरावजवळ आला. हैबतराव, हा तर तुमच्या शौर्याचा दरारा आहे. तुम्ही पुढे येत असल्याचं पाहून शत्रूने शस्त्र खाली टाकलं. भीमाजीच्या प्रशंसापूर्ण शब्दांनी हैबतराव पूर्णपणे संतोषला होता. त्याला किल्ला सहज मिळाल्याचा अति आनंद झाला होता. या आनंदाच्या भरात तो विसरला की शिवाजी राजांच्या ज्या सैनिकांना त्याने सहजासहजी गड उतार होऊ दिले, कैद केले नाही, त्यांनी त्याचे 200-250 सैनिक आधीच गारद केले होते. अगदी योग्य बोललात भीमाजीराव. आमच्या शक्तीला कदाचित किल्लेदार जाणून असेल. बाळाजी हैबतराव नाव आहे आमचं, हे त्याला उशिरा कळलं असेल. हैबतराव गर्वाने हसत म्हणाला, पण शिवाजीच्या लोकांना तुम्ही असं सोडायला नको होतं. अहो, त्याने आपले 250 सैनिक मारले. भीमाजीने हैबतरावाची बुद्धी ठिकाणावर आणण्यासाठी त्याला हा चिमटा काढला होता. हैबतरावाला त्याची चूक उमगली होती. त्याने चरफडत वळून पाहिले. शिवाजीचे ते मावळे दृष्टीआड गेले होते व पसार झाले होते. सुभान मंगळ किल्ला जिंकल्याची वार्ता फतेखानला मिळाली होती. तेव्हा सूर्य पश्चिम क्षितिजाआड गेला होता. त्याच्या उष्मेची जागा आता शीतल वाऱ्याच्या लहरींनी घेतली होती. फतेखान तंबूच्या बाहेर एका उर्दू आसनावर बसून एका कारकुनास काहीतरी सूचना देत होता. सरदार महम्मद अली फतेखानचा बादशाह सलाम. तुम्हाला खुश करणारी खबर तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. शिवाजीची रणनीती आम्ही उद्ध्वस्त केली आहे. सुभान मंगळ आम्ही काबीज केला आहे. उद्या आम्ही पुरंदरवर हमला करणार आहोत आणि तुमची फरेबी शिवाजी भोसला जिवंत पकडून विजापुरात आणणार आहोत. मोठ्या गर्वाने फतेखानने खलिता लिहिला होता. प्रसन्न मुद्रेने त्याने त्याच्यावर शिक्काही उमटवला होता आणि संदेशवाहकास विजापुरी पाठवले. ताबडतोब संदेशवाहक निघाला. फतेखानने आकाशात पाहिले. चंद्राच्या कोरेजवळ एक तारा लुकलुकत होता. तो तारा चंद्राच्या वाटेत पूर्णपणे सामावलेला नव्हता. तरी फतेखानने त्या चंद्र ताऱ्याला पाहून डोळे बंद केले आणि काहीतरी पुटकून डोळे उघडले. आता सूर्यास्त होऊन बराच अवधी झाल्याने वातावरणात थंडीची लहर अजून वाढली होती. छावणीमध्ये मधोमध लाकडावर लाकूड रचून पेटवलेल्या शेकोटीजवळ फतेखान पोहोचला होता. उत्साहामुळे आजची रात्र त्याला झोपू देणार नव्हती. तो दोन्ही हात मागे बांधून शेकोटीभोवती चालत विचार करत होता. उद्या शिवाजीला पकडणार. असू देत मराठे किती चिवट, मी फतेखान आहे. तोफांचा मोठा भडीमार करेन आणि एका दिवसात युद्धाचा निर्णय लावेन. हा विजय मिळून नावाप्रमाणे मी अजेय आहे हे सिद्ध करेन.
रात्रीचा मध्यप्रहर उलटला होता. सुभान मंगळच्या बुरुजावरून हैबतराव परिसरावर नजर फिरवत होता. त्याच्या बाजूला भीमाजी आणि फजलशाह सुद्धा होता. तेव्हा त्यांच्या अंगीचे असंख्य टिपके सुभान मंगळाकडे येताना दिसले. हे काय, इतक्या मशाली? हैबतराव गोंधळून पुटपुटला. शिवाजीनं पुन्हा सैन्य पाठवलं वाटतं, फजलशाह म्हणाला. हैबतराव, आपण आखलेल्या रणनीतीत शिवाजी अडकला आहे. त्याच्या पदरी आधीच कमी कुमक आहे, त्यातली त्यानं सुभान मंगळावर पाठवली. आता जेव्हा फतेखानसोबत पुरंदरवर आक्रमण करतील तेव्हा शिवाजीकडे फारशी सेना उपलब्ध नसेल आणि मग सहजच आपला विजय होईल. खरोखर बादशाह आहे शिवाजी. आपली इतकी सरळ आणि सोपी रणनीती समजू शकला नाही. भीमाजी कुस्तीत हसत म्हणाला. फजलशाह, सैन्यास तयार करण्याचे आदेश द्या. हैबतरावने फजलशाह सांगितले. तो निघून गेल्यावर हैबतरावला भीमाजीला म्हणाला, भीमाजीराव, स्वतःचं राज्य स्थापन करणं इतकं सोपं असतं तर आम्ही नसतं केलं का? होय ना. आता हे शहाजी आणि त्याच्या मुलांना कोण सांगणार? भीमाजी म्हणाला. मरतील आता कर्मानं, म्हणत हैबतराव काहीसा गर्वाने हसला आणि वळून निघाला. भीमाजीला आता हसू फुटले होते. तुझ्या पराक्रमावर आणि बुद्धीवर तू गर्वाचं पांघरून घातलं आहेस हैबतरावा. हर हर महादेव आणि जय भवानीचा उद्घोष मोठमोठ्याने वातावरणात घुमत होता. शिवाजी राजांच्या सैन्याची तुकडी सुभान मंगळाला वेढा देण्यास सज्ज झाली होती. मावळांच्या देहात विरसरी संचरली होती. आधी स्वतःहून हरले आणि पुन्हा आक्रमण करणे हा राजांच्या रणनीतीचाच एक भाग होता. नायकांनी राजांच्या रणनीतीबद्दल फतेखानला पूर्णपणे गाफील केले होते. सुभान मंगळला वेढा दिल्यावर एक तुकडी किल्ल्यावर चढाई करू लागली. तिचे नेतृत्व शिवाजी राजांचा सरदार कावजी मल्हार करत होता. हैबतराव आणि फजलशाह सुद्धा आता सज्ज झाले होते. भीमाजी आणि त्यांची तुकडी मागूनच येत होती. किल्ला सोडण्याआधी शिवाजी राजांच्या सैनिकांनी किल्ल्याचा दरवाजा कमकुवत केला होता, जेणेकरून पुन्हा आक्रमण करणार तेव्हा सहजासहजी दरवाजा तोडता यावा, हे त्यांचे पूर्वनियोजन होते. त्यामुळे लाकडी ओंडक्याचा चार प्रहारात किल्ल्याचा मुख्य दरवाजा कोलमडून पडला आणि आवेगाने कावजीचे सैन्य किल्ल्यात घुसले. द्वेषाने दिसेल त्याला कापू लागले. हैबतरावाचे सैन्य सावध होते, तेही चांगलाच प्रतिकार करत होते. परंतु कावजीच्या मावळ्यांचे रक्त सळसळणारे होते. ते आजपर्यंत मुघलावर झालेल्या या परकीयांच्या अत्याचारांचे प्रतिशोध घेत होते. ते आवेगाने तलवारी फिरवत होते. आता कावजीसमोर फजलशाह होत गेला. हैबतराव हातात दांडपट्टे घेऊन कावजीच्या तुकडीवर आक्रमण करत होता. भीमाजीरावाची तुकडी मात्र युद्धात अजूनही उतरली नव्हती. कावजी मल्हारने तलवारीच्या 20-25 हातांमध्ये फाजलशहाला गारद केले. तो जमिनीवर कोसळला. हैबतराव शिवाजी राजांच्या मावळ्यांना धारातीर्थी पाडत पुढे येत होता. आता त्याची गाठ कावजीशी पडली होती. कावजी आणि हैबतरावात प्रचंड युद्ध सुरू झाले. हैबतराव फणफणत होता. कावजी द्वेषाने लढत होता. त्याने हैबतरावाच्या एका हातातील दांडपट्ट्यावर प्रहार केला. तेव्हा हैबतरावाने दुसऱ्या हातातील दांडपट्ट्याने कावजीवर हल्ला केला.
व कावजीवरील ढालीवर झेलला. इकडे भीमाजीने किल्ल्यावर नजर फिरली. सर्वदूर रक्ताच्या चिळकांड्या उडत होत्या. जमिनीवर पडलेले दोन्ही पक्षातले सैनिक विव्हळत होते. हैबतरावाने लढाईचे कसलेच नियोजन केले नव्हते. तो सैन्याला सोबत घेऊन लढण्यापेक्षा वैयक्तिकरित्याच लढत होता. त्याचे पूर्णपणे लक्ष कावजीवर केंद्रित झाले होते. भीमाजीने आपल्या तुकडीला आदेश दिला. भीमाजीचे आदेश मिळताच त्यांच्या तुकडीने हैबतरावाच्या सैनिकांवर हल्ला सुरू केला. भीमाजीच्या तुकडीतील ते 50 सैनिक म्हणजे बहिर्जी पथकाचे हेर होते. संयम आणि शक्तीचे अजब मिश्रण असलेले हे वीर एकमेकांच्या पदरी 10 सैनिकांचे बळ बाळगून होते. कठोर प्रशिक्षण घेतले ते 50 योद्धे हैबतरावाच्या 500 तरी सैनिकांचा संहार सहजच करू शकणार होते. ते नियोजनबद्धरित्या पुढे सरकले आणि अचानक हैबतरावाच्या सैनिकावर तुटून पडले. आपल्या सैनिकांनी आपल्यावरच कसा हल्ला केला या विचाराने हैबतरावाचे सैनिक गोंधळले होते. त्यांना काही कळण्याआधीच त्यांचे मुंडके धडावेगळे होत होते. हैबतरावाचे मात्र याकडे दुर्लक्ष होते. तो पूर्णपणे कावजीला धारातीर्थी पाडण्यासाठी पेटून उठला होता. भीमाजीने त्यांच्या एका साथीदाराला इशारा केला. तो साथीदार पटकन किल्ल्याच्या बुरुजावर चढला आणि लांडग्याच्या ओरडण्याचा आवाज काढू लागला. हा आवाज एक इशारा होता. यामागे भीमाजीचे उर्फ बहिर्जी नाईकांची काहीतरी खेळी असावी. होय, ही खेळीच होती, कारण त्यांनी किल्ल्याच्या बाहेर झुडपात लपून बसलेल्या एका संदेशवाहकासाठी हा इशारा दिला होता. हा संदेशवाहक बहिर्जी पथकाचा हेर होता, परंतु फतेखान विजापुरात निघण्यापासून त्याच्या सैनिकासोबत होता. शिवाजी राजाने सुभानमंगळवर आक्रमण केले आहे याची सैन्य क्षमता हैबतरावाच्या सैन्यापेक्षा जास्त आहे. त्यामुळे हैबतरावाच्या मदतीसाठी आणखी एका तुकडीला सुभानमंगळावर त्वरित पाठवावे हा संदेश घेऊन तो संदेशवाहक बेलसरला फतेखानकडे वेगाने घोड्यावरून स्वार झाला. तिथे कावजीने हैबतरावाच्या दांडपाट्याचा मारा चुकवत त्याच्या शरीरावर वार केला. कावजीच्या हल्ल्याचा बचाव करण्यासाठी हैबतराव मागे झुकला. तेव्हा तितक्याच चपळतेने कावजीने एक पाऊल मागे घेऊन तलवारीचा वार त्याच्या मांडीवर केला. हैबतराव वेदनेने किंचाळला. एका हातातील दांडपट्टा फेकून त्याने मांडी पकडली. पुढच्या क्षणी क्रोधाने लालबुंद होत त्याने दुसरा दांडपट्टा आवेगाने फिरवला. कावजी त्याच्या दांडपट्ट्याचा प्रहार ढालीवर झेलू लागला. तेव्हा त्याच्या बाजूला भीमाजी आला आणि त्याने कावजीवर हल्ला सुरू केला. कावजीने हैबतराव तलवार चालवणे सोडून तो भीमाजीशी दोन हात पूर्ण करू लागला. हैबतरावाच्या सैन्यात आपली माणसे आहे याची पूर्वसूचना शिवाजी राजांना कावजीला दिली होती. परंतु आदिलशाही सैनिकांसारखा सगळ्यांचा पेहराव असल्याने कोण शिवाजी राजांची माणसे आहेत हे ओळखणे कावजीला अवघड झाले होते. कावजीवर भीमाजीने हल्ला केल्याने हैबतरावाला क्षणिक विश्रांती मिळाली होती. तो मांडी पकडून कावजी आणि भीमाजीचे द्वंद्व पाहत होता आणि तेव्हाच त्याची नजर किल्ल्यावर फिरली. त्याला धक्का बसला. त्याने डोळे विस्फारले. त्याचे सैन्य जमिनीवर पडले होते. तितके शिवाजी राजांच्या सैन्यातील एक सरदार संभाजी काट्याने घोषणा केली, तुमच्यावर बोटावर मोजण्या इतके सैनिक उरले आहेत. लढाई थांबवा, तुम्हाला जीवदान दिले जाईल. संभाजी काट्याचे शब्द कानी पडताच भीमाजीने तलवार जागच्या जागी थांबवली. कावजीने आपला प्रहार थांबवला. तेव्हा हैबतराव मोठ्याने ओरडला, भीमाजी सोडू नको त्याला, शस्त्र टाकू नका, त्यानं मला जखमा दिल्या आहेत.
अगदी बरोबर. ज्यांनी दख्खनच्या जनतेला आजपर्यंत जखमा दिल्यात, क्रूरपणे अत्याचार केलेत, त्यांना जिवंत सोडायचं नाही, म्हणत भीमाजीने गिरकी घेऊन हैबतरावाच्या गळ्यावर तलवार टेकवली. हैबतराव भीमाजीकडे क्रोधाने पाहत होता. शिवाजी राजांनी कोणास हैबतरावाच्या सैन्यात पाठवले होते ते मावळ्यांच्या आता ध्यानात आले. भीमाजीच्या 50 सैनिकांनी हैबतरावांच्या उरल्या सुरल्या सैनिकांची मुंडकी उडवली होती. हे पाहून हैबतराव आणखी चवताळला होता. धोकेबाज भीमाजीराव देशपांडे, धोकेबाज आम्ही? हैबतराव, तुम्ही त्या विदेशी अत्याचारींना सहकार्य करून या मातेशी जी धोकेबाजी करत होता त्याचं काय? भीमाजीने त्याला विचारले. फतेखान साहेबांना तुमचं सत्य कळेल तेव्हा तुमची काय अवस्था होईल याचा विचार करा, हैबतराव रोषाने म्हणला. हैबतराव, फतेखानला सध्या इतकं जाणून घ्यायला सवड कुठं आहे? फतेखानच्या छावणीवर शिवाजी राजांनी आता हल्ला केलाही असेल, भीमाजीने स्मित करत म्हटले. आदिलशाही संख्या किती आहे हे तुम्ही जाणून आहात ना? हैबतराव हसला. हो, त्यातले 2000 आम्ही इथं कापलेत. 1500 सैनिकांची तुकडी पुन्हा येत होती तुमच्या मदतीला, पण त्या तुकडीला शिरवळच्या जंगलात लपून बसलेल्या शिवाजी राजांच्या सैनिकांनी केव्हाच कापले असेल. उरले सुरले बेलसरला मारले जातील. एक भुवई उंचावून भीमाजी म्हणाला. ही तुमची रणनीती होती भीमाजीराव देशपांडे? क्रोधाने हैबतरावांनी विचारले. माझी नाही, शिवाजीराजे भोसलेंची. आणि एक, आम्ही भीमाजीराव देशपांडे नाही आहोत. मग ते जाणून घ्यायची तुमची कुवत नाही, भीमाजीने स्मित करत म्हटले. या दगाबाजीची तुम्हाला किंमत चुकवावी लागेल. तुम्ही अप्रत्यक्षरित्या आदिलशाहीला दगाबाजी केली आहे. हैबतराव खेकसला. हैबतराव, आदिलशहाला कसं कळणार आम्ही दगाबाजी केली ते? तुम्ही सांगणार का? वा, किती दृढ विश्वास. अजूनही तुम्ही या किल्ल्यावरून जिवंत उतरून जाऊ शकता असं वाटतंय का तुम्हाला? कौतुक वाटतं तुमच्या या विश्वासाचं, भीमाजी हसत म्हणाला. हैबतराव हार मानणाऱ्यातला नाही भीमाजी. हैबतराव डोळे वाटारून म्हणाला. हरला तर तुम्ही पहिलेच भेटत होता हैबतराव. शस्त्राभ्यासातच तुम्हाला धूळ चाखली होती, पण आज नाही, म्हणत हैबतरावने भीमाजीच्या पोटात चपळतेने लात मारली. हैबतरावाच्या मानेवर भीमाजीने ठेवलेली तलवार त्या हालचालीने हैबतरावाच्या खांद्याला स्पर्शून गेली. त्याच्या खांद्यातून रक्ताची धार लागली. प्रसंग धावता राखत कावजीने पुढे येऊन पटकन हैबतरावाच्या पोटात तलवार खुपसवली आणि पोटात घुसलेली तलवार पोटातच फिरवून बाहेर काढली. तलवार निघाल्यावर त्या जखमेतून गळागळा रक्त वाहत होते. मशालीच्या उजेडात किल्ल्यावर पसरलेल्या रक्ताचा सडा स्पष्ट दिसत होता. दोन्ही पक्षातील मृत सैनिकांच्या अंत्यसंस्कारासाठी त्यांच्या पार्थिवांना किल्ल्याच्या पायथ्याशी नेले जात होते. ही सुद्धा एक भिन्नता होती इतर शासक आणि स्वराज्यामध्ये. शत्रू पक्षातील सैनिकांच्या पार्थिवाचे अंत्यसंस्कार करण्याची भारतीय संस्कृतीची परंपरा पुन्हा रुजवली जात होती. युद्ध करून जिंकलेली पहिला किल्ला सुभानमंगळ स्वराज्यात आला होता.
नायकाने पाठवलेला संदेशवाहक फतेखानकडे गेला होता. त्याचा निरोप सत्य मानून आणखी एक तुकडी फतेखानने पाठवली होती. त्या तुकडीवर शिरवळच्या जंगलात आधीच लपून बसलेल्या शिवाजीराजांच्या सैन्याने हल्ला करून सगळ्यांना संपवले होते. नंतर बाजी पासलकर या अनुभवी पराक्रमी योद्ध्याला शिवाजीने फतेखानवर अकस्मात हल्ला करण्यासाठी बेलसरला पाठवले होते. त्यांनी फतेखानच्या बेसावध सैन्याला चांगलेच झोडपले होते, परंतु सावध झाल्यानंतर त्यांनी प्रचंड प्रतिकार केला होता. स्वराज्याच्या प्रथम युद्धात बाजी पासलकर या स्वराज्याच्या पहिल्या सरदारास वीरमरण आले होते. शिवाजी राजांच्या या सैन्याने फतेखानला डिवचून पुन्हा पुरंदरच्या दिशेने पळ काढला होता. आता फतेखान चवताळला होता. त्याने मावळ्यांचा पाठलाग केला. ही राजांची रणनीती होती. त्याच दिवशी प्रातःकाळ होईपर्यंत फतेखान आपल्या सैन्यासह पुरंदरवर आला. या मागे शिवाजी राजांचा हेतू होता की सुभान मंगळवार जे काही झाले ते फतेखानपर्यंत खबर पोहोचण्याआधीच त्याला युद्धात गुंतवावे. विजापूरशी संपर्क साधून आणखी सैन्य मागवण्यासाठी त्याला पुरेसा अवधी मिळू नये, हे राजांचे प्रमुख धोरण होते. फतेखान पुरंदर जवळ आला. त्याचे सैन्य माऱ्याच्या टप्प्यात येताच किल्ल्यावरून युद्धार्थ दुदुंबीचा घोष झाला. तोफांचा मारा सुरू झाला. आग ओकणारे बाण शत्रूवर सोडले जाऊ लागले. गोफणीतून दगड भिरकावू जाऊ लागले. या माऱ्यात आदिलशाही सैन्य बऱ्याच प्रमाणात गारद झाले. जखमी सैन्य काढता पाय घेऊन माघारी पळत सुटले. शिवाजी राजांच्या एकामागे एक सैन्य तुकड्या बाहेर घेऊन पडल्या आणि तुंबळ युद्ध सुरू झाले. फतेखानचा एक एक सरदार गतप्राण होत होता. शिवाजी राजांच्या सैन्याचा प्रभाव पाहून काही सरदार त्यांच्या तुकड्यांसह युद्ध सोडून धावू लागले. फतेखानने त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो थांबवू शकला नाही. शेवटी त्याला सुद्धा मागे घ्यावा लागली. स्वराज्याचे प्रथम युद्ध शिवाजी राजांनी जिंकले. आदिलशहाचा अजय सरदार पराजय झाला होता. या निर्णयात्मक युद्धात बहिर्जी पथकाने स्वराज्य निर्मितीसाठी स्वतःला सिद्ध केले होते. धन्यवाद.